नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आलेले आहे दीप अमावस्या, जिलाच आपण आषाढी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे देखील म्हणत असतो. तर सर्वप्रथम सर्वांना दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर दर्श अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर अमावस्या ही काल दुपारी 3:51 सुरू झालेली आहे, तर ती आज दुपारी 4:43 संपणार आहे. तर अमावस्येचे उपाय तर ते आपण आजच करणार आहोत, कारण की सूर्याने बघितलेली ही अमावस्या आहे. तर ही अमावस्या सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये ही अमावस्या साजरी केली जाते आणि त्यासोबतच या अमावस्याला अनेक नावांनी संपूर्ण भारतामध्ये ओळखले जाते. तर आज अमावस्येच्या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि तोडगे हे करणार आहोत, त्यासोबतच सेवाही करणार आहोत. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर यामुळे घरातील जी काही नकारात्मकता असेल, वाईट गोष्टी असतील, जे काही दोष असतील, करणी बाधा असेल तर सर्व नष्ट होतील. यासोबतच आपल्याला दक्षिण दिशेलाही एक आपल्या पितरांसाठी दिवाही लावायचा आहे. तर या उपायाने आपल्या घराला जे काही दोष लागले असेल, घरामध्ये जी काही बाधा असेल, नकारात्मकता असेल, वाईट दोष असतील, बाहेरील बाधा, नजर दोष, तर या सर्व गोष्टी नष्ट होतील. तर हा उपाय आपल्याला या सर्व गोष्टींसाठी करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत भीमसेनी कापराच्या 3 वड्या आणि यासोबतच आपल्याला 2 लवंग आणि 2 वेलचीही घ्यायची आहे. तर अख्खे लवंग आणि अख्ख्या वेलचीही आपल्याला घ्यायची आहे. तर एका पंतीमध्ये आपल्याला त्या प्रज्वलित करायचे आहे आणि याचा धूर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि हे करत असताना तुम्ही shri swami samarth या मंत्राचा जपही करू शकता. तर हे करत असताना आपल्या घराचे दारे आणि खिडक्या हे आपल्याला उघडे ठेवायचे आहे. म्हणजे जी काही नकारात्मकता, जे काही दोष असतील, वाईट शक्ती असेल तर हे सर्व बाहेर निघण्यास मदत होईल. त्यानंतर ही प्लेट आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर ती राख थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. तर यामुळे मोठ्यात मोठी नकारात्मकता ही निघून जाते आणि वाईट गोष्टी ज्या घरामध्ये येणार असतात तर त्याही घरामध्ये प्रवेश करत नाही. तर दर अमावस्येलाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अत्यंत सोपा आणि साधा उपाय आहे. त्यासोबतच लवंग आणि वेलची हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि याचा धूर आपण जर घरामध्ये पसरवला तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे खेचली जाते. तसेच जी काही वाईट शक्ती, दोष, नकारात्मकता असेल तर ते घराच्या बाहेरही जाईल.
आणि सकारात्मक लहरी घरामध्ये येतील आणि यामुळेच घरामध्ये भांडणं, वादविवाद हेही मिटतील. तर या सर्व गोष्टी कमी होतात. तर अशा काही शुभ तिथींना असे सोपे आणि साधे उपाय जर आपण हे अवश्य करावे म्हणजे आपल्याला त्याचा योग्य ते फळही मिळेल. तर ज्या काही अडचणी, जे काही संकट असतील तर ते कमी होण्यास मदत होते. तसेच आज दीप पूजनही केले जाते. आपण दिवे लावले जाते, दिवे प्रकाशित करतो. तसेच पितरांचंही आपल्याला आपल्या पितरांचंही स्मरण करायचं आहे. म्हणून आपल्याला अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. तर पंती घेतली किंवा कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल. तर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि एक वात आपल्याला टाकायची आहे आणि दिव्यातील वात ही दक्षिण दिशेला आपल्याला करायची आहे. तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि या दिशेलाच आपल्या पितरांचाही वास असतो, म्हणून आपल्याला दक्षिण दिशेलाच या दिव्याची वात करायची आहे. तर या तिथीला दक्षिण दिशेला आपल्याला वात करून हा दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांचे आभारही मानायचे आहे. तसेच प्रत्येक अमावस्याचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते आणि या दीप अमावस्येला दिव्यांचं महत्त्व असतं. तर त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्याला हा आपल्या पितरांसाठी दक्षिण दिशेला हा एक दिवा लावायचा आहे. तर यामुळे पितरांची जी काही वाट आहे तर ती उजळून निघते. तसेच तुम्ही जर कणकेचा दिवा लावला तर ते कीटक आणि मुंग्या खातात आणि त्यामुळे अप्रत्यक्षपणे का होईना तर ते दानही होतं. त्यामुळे कणकेचा दिवा लावलेला अतिउत्तम असतो. तर अमावस्या तिथी खूप महत्त्वाची असते आणि आपल्या घरातील वाईट गोष्टी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठीही हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळेच आज संध्याकाळी हा साधा आणि सोपा उपाय अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.